नमस्कार.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपल्या गोट्यावरती अकरा गायचा लॉट आलेला आहे. तरी ही गाय बघा, दाखवरे अडर क्वालिटी, अडर क्वालिटी मस्त आहे. दहा बारा दिवस बाकी, अठ्ठावीस प्लस दूध आहे. दुसऱ्यांदा दाताला कडदात आहे. हट हट हट. या शहरमध्ये अर्धा दिवस बाकी आहे बी. सत्तावीस अठ्ठावीस लिटर दूध आहे.
किंमत काय गायची आहे?
तर एक नंबरच्या गायची सांगायला एक दहा, द्यायची पंच्याण्णव हजारला.
दोन नंबर ही.
ही दोन नंबरचे सांगायला एक पंचवीस आहे, द्यायची एक दहाला. गाय दुसऱ्यांदा सहा लाख ऑर्डर क्वालिटी घे. हट हट हट. पंचवीस सव्वीस लिटर दूध आहे. दुसऱ्यांदा सांगाय किंमत ह्याची एक पंधरा, द्यायची एक पाचला. हे पण दुसरा ही दुसऱ्यांदा आहे, पंधरा दिवस कच्ची, पंचवीस सव्वीस प्लस दूध आहे. सांगायला एक पंधरा, द्यायची एक पाचला. हट. घट्ट दगडासारख्या अंगाची. हट. हे पण दुसऱ्यांदा सहा लाख. हट. पंधरा दिवस कच्ची, पंचवीस सव्वीस प्लस दूध येईल आपण.
किंमत काय आहे याची?
किंमत सांगा एक पंधरा, द्यायची एक पाचला. चार दात वासरू पाहिलं रो पुऱ्या मावलाच आहे मोठं. सांगाय किंमत एक वीस,
अंदाजे किती पडेल तरी पहिल्या त्याला?
चोवीस प्लस. सांगा एक वीस, द्यायची एक दहा. मोकळे अजून काशाला. हट हट हट. हे पण पाहिलं दोन दात. हट. मोठे पुरे मापाचं वासरू.
दूध क्षमता राहील ह्याची पंचवीस प्लस.
किती काय किंमत सांगता?
याची एकवीस देऊ, एक दहापर्यंत येईल. हट. हे पण मोठं आहे दुसऱ्यांदा. हट. पुऱ्या मापाचं आहे हे पण. वॉटर क्वालिटी बघा कशी मोकळी आहे अजून. पंधरा दिवस बाकी. हट हट. बावीस तेवीस लिटर दूध काढीन. सांगा एकदा, द्यायचं पंच्याण्णव हजार. रिंग शिंगाचं आदत चोवीस प्लस पिळून पाहिलं राव. सांगा एक पंधरा, द्यायची एक पाचला.
ऑर्डर क्वालिटी दाखवायची.
पंधरा दिवस बाकी आहेत अजून. हट. ही शेतकऱ्याची गर- गरीब लक्ष्मी, शेतकऱ्याची लक्ष्मी ही. पंचवीस तीस लिटर दूध आहे. किंमत फक्त सांगायला पंच्याण्णव हजार, द्यायची पंच्याऐंशी हजाराला. हे पण गरीबाची लक्ष्मी. सांगाय पंच्याण्णव, द्यायची पंच्याऐंशी हजाराला. बावीस तेवीस लिटर दूध काढेल. त्यांना घ्यायची त्यांनी संपर्क साधावा. मोबाईल नंबर शहाण्णव सत्तावन्न एकोणसत्तर बासष्ट एकेचाळीस.
पत्ता?
पत्ता तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. लांबच्या माणसाला अंदाज येतो.
तुम्ही पण त्यांच्या लक्षात येईल.